या माणसानं सांगितलं, साहेब तुम्हाला जर अडचण होत असेल, तुम्हाला जर बुचकळ्यात पडण्याची परिस्थिती होत असेल, तुम्हाला जर मानसिक त्रास होत असेल तर मला मंत्रिमंडळामध्ये घेऊ नका. तुम्ही मुख्यमंत्री झाला म्हणजे मी मुख्यमंत्री झाला काय हे सांगणारं नेतृत्व एकनाथ शेठ तुमच्या घरात आहे. आज प्रत्येकाला पद मिळवत असताना किंवा पद प्राप्त करून घेत असताना कधी दुसऱ्यासाठी कोण मागं जात नाही. मला आठवतो तो दिवस, या दिवशी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार होता आणि मी स्वतः एकनाथ शिंदे साहेब आणि Bharatshet Gogawale पहाटे चार वाजता एकत्र होतो. माननीय एकनाथ शिंदे साहेबांसमोर संभ्रम होता, मंत्री कोणाला करायचं कोणाला करायचं नाही. पण प्रवीणजी हा माणूस एवढ्या मोठ्या मनाचा आहे, या माणसानं सांगितलं, साहेब तुम्हाला जर अडचण होत असेल, तुम्हाला जर बुचकळ्यात पडण्याची परिस्थिती होत असेल, तुम्हाला जर मानसिक त्रास होत असेल तर मला मंत्रिमंडळामध्ये घेऊ नका. तुम्ही मुख्यमंत्री झाला म्हणजे मी मुख्यमंत्री झाला काय हे सांगणारं नेतृत्व एकनाथ शेठ तुमच्या घरात आहे. याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.